नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शमनेवाडी येथील जय जिनेंद्र सौहार्द सहकारी संघ नियमित शमनेवाडी या संस्थेस 31 मार्च अखेर 1 कोटी 16 लाखावर निव्वळ नफा झाल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब खोत यांनी संस्थेच्या कार्यालयात शनिवार दिनांक 5 रोजी आयोजित बैठकीप्रसंगी दिले. उपाध्यक्ष धनपाल धनापागोळ व संचालक मंडळाचे सदस्य यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीप्रसंगी खोत 31 मार्चच्या आर्थिक आढावाविषयी बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक RB Khot यांनी केले. या प्रसंगी संस्थेविषयी माहिती देताना खोत म्हणाले, संस्थेचे 1363 सभासद असून शेअर भांडवल 49,35,000वर असून ठेवी 27 कोटी 93 लाखावर आहेत. तर कर्ज वितरण 18 कोटी 10 लाख करण्यात आले आहे. निधी 9 कोटी 42 लाख असून खेळते भांडवल 37 कोटी 85 लाख आहे. तर वार्षिक उलाढाल 155 कोटी झाली आहे. तर कर्ज वसुली प्रमाण 95% आहे. संस्थेच्या वतीने मयत सभासदांच्या वारसदारांना आर्थिक वर्षापासून 2000 रुपये मरणसहाय्य अर्थनिधी देण्यात येत आहे. याचबरोबर संस्थेच्या वतीने सभासदांसाठी बऱ्याच आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. तरी सदा आभा सभासदांनी या सुविधांचा लाभ करून घ्यावा. याप्रसंगी संचालक उदयकुमार तिकिरे, तात्यासाहेब खोत, आप्पासाहेब गाडवे, चंद्रकांत मुनोळे, कुमार बोने, पार्श्वनाथ नारे, दीपक खोत, आदित्य खोत, सतीश सोनवणे, सौ शकुंतला खोत, सौ देवकी शिरगुपे, व्यवस्थापक कुमार गाडवे यांच्यासह कर्मचारी वर्ग उपस्थित होते. वर्धमान शिरणगन्ना रावर यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.